चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षाच्या वतीने मी सांगू इच्छितो की 24/8/2025 रोजी हनुमान मंदिरामधील दानपेटी चोरीला गेलेली आहे व कुलूप तोडून दानपेटी चोरून चोरी गेलेली आहे. तरी आम्ही पोलीस स्टेशनला कळवून रितसर अर्ज वगैरे दिलेला आहे व पोलीस कदम आपलं काय नाव नाही नाही धुमाळ धुमाळ मोरे आपलं धुमाळ साहेबांनी येऊन जागेवर पंचनामा वगैरे.
आणि आत्ताच आमचे जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे 24/8ला 2025 रोजी म्हणजे गेल्या महिन्यात आमच्या मंदिराची दानपेटी चोरीला गेलेली आहे. तरी आम्ही MIDC police स्टेशनमध्ये श्रीमान धुमाळ सरांना याबाबतची सगळी माहिती आणि अर्ज केलेले आहे. त्यांनी पण म्हणले की आम्हाला त्वरित लवकरात लवकर त्या गोष्टीचा शोध चालू आहे आणि ते आम्हाला पण अशी अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर आमच्या ह्या गोष्टीचा शोध करावा.
चोरी झालेली आहे तरी साहेबांनी याची सखोल चौकशी करून आम्हाला इथल्या परिवार परिसराला थोडंसं सहकार्य होईल या हिशोबाने त्यांनी मग सहकार्य करावे.
उत्तरमुखी हनुमान राजे शिवाजीनगर येथे आज आम्ही सर्व सदस्य जमलेलो आहोत. परवा म्हणजे 24 तारखेला येथील उत्तरमुखी हनुमान मंदिरातील दानपेटी, जी की अनेक वर्षापासून ती दानपेटी आम्ही ठेवलेली होती आणि ती दानपेटी परवा 24 तारखेला अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून ते स्वतः दानपेटी उचलून घेऊन गेलेली आहे. तसे आम्ही रितसर MIDC police स्टेशनला आमचं निवेदन दिलेलं आहे. कृपया पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर या घटनेचा छडा लावावा.